हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून एकवीस मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. उद्या पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांनंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. क्षमा करा, तीन वाजून एकवीस मिनिटांनंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र सिंह राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरो शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षात आषाढ मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे मघा नक्षत्रे सिद्धियोगे बालवकरणयुक्ताय पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेपर्यंतही आपला संकल्प सोडणे झाले नाही तर केवळ नक्षत्र बदल होणार आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र या ठिकाणी घ्यावं लागणार आहे आपल्याला माघा नक्षत्राच्या ऐवजी. याचीही वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांपर्यंतच असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तीन, चार, पाच, सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तीन, सात, नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तीन, चार, तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपल्याला करता येईल. यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. ही प्राणप्रतिष्ठा आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावी आणि देवकाळामध्ये करावी. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी मित्रांनो. अशा स्थापित शिवलिंगाच्या मूर्तीवर दररोज आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. यानंतरच काय तो आपण निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. मुहूर्ताच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो नऊ वाजून चोवीस मिनिटांनंतर सकाळी घबाड योगाला सुरुवात आहे होत आहे. हा अत्यंत शुभ योग असून याचा अनुभव आपण घ्यावा मित्रांनो. जे काही काम कराल त्याचे फायदे आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकतात मित्रांनो. षष्टी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळामध्ये घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेच्या आतच आपल्याला सुरू करायचे, पण पुढे जाऊन तर ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागेल. तेव्हा विचार करूनच काय ते ठरवावे मित्रांनो. राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना यश मिळू देत नाही मित्रांनो. जर आपल्याला आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये यश हवे असेल तर इतर वेळेची निवड आपण करावी मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री किंवा अस्तंगत असलेले ग्रह, यात अस्तंगत ग्रह जो आहे तो गुरु आहे. तेरा जून ते पाच जुलैपर्यंत हा अस्तंगत असणार आहे. हा रवीजवळ असल्यामुळे तो स्वतः निर्भर झालेला असतो मित्रांनो, फळ देण्याच्या लायक नसतो मित्रांनो. तेव्हा गुरुसंबंधी जी काही पूजा अर्चा असेल त्या कालावधीनंतरच आपण काय ते करावे मित्रांनो, मुहूर्त असेल तरच, अन्यथा करून काही उपयोग होणार नाही मित्रांनो. कारण हा खर्चिक उपाय आहे या काळामध्ये केला गेलेला, त्याचे फळ आपल्याला नगण्य असू शकते मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.